अवैधरित्या जमवून ठेवलेल्या राशनच्या गोदामाला पुरवठा विभागाने ठोकले सील. इतवारा भागातील एका राशनच्या गोदामाला पुरवठा विभागाने पोलीस प्रशासनाच्या सहकार्याने मंगळवारी रात्री सील ठोकले. सदर गोदामात अंगणवाडीच्या सीलबंद पाकिटात गहू, मका व तांदळाचा साठा ठेवण्यात आलेला आढळला. इतवारा भागातील एका गोदामात अंगणवाडीच्या धान्याचा साठा अवैधरित्या ठेवण्यात आल्याची माहिती पुरवठा विभागाला मिळालेल्या माहितीवरून तहसीलदार किरण आंबेकर यांच्या मार्गदर्शनाखाली लाटकर व मरडे या अधिकाऱ्याने सदर ठिकाणी जाऊन गोदामाला सील ठोकले. या गोदामाला गोदामात अंगणवाडीला पुरवठा करण्यात येणारा गहू, मका, तांदूळ, गहू आदी धान्याचा साठा आढळून आला. आज दुपारी पुरवठा अधिकारी व इतवारा ठाण्याचे पोलीस निरीक्षक त्या ठिकाणी दाखल झाले असून पुरवठा विभागाने सादर केलेल्या तक्रारीनंतर पुढील कारवाई होणार अशी माहिती पोलीस निरीक्षक नरवाडे यांनी दिली.